Hi, good evening. तर आले बघा कामावर ना, तर मला आल्या आल्या काय बघायला मिळते माहीत का? नाही आल्याला मी पण चांगलंच बघते, तुम्हाला तर माहीतच आहे. आल्या आल्या मी इथं मुंग्या बघितलेलं आहे, तर मुंग्या नाही तर ही झाड बघा मी आणले बरं का. हे आहे का ना माझ्यासारखं सुंदर सुंदर, हां माझ्यामुळं फुलं लागतात. मी रोज नेते ना देवाला, आपल्या दवाखान्यात देवाला. ही पण आणलंय बघा मीच. दिसलं का? दिसलं का नाही दिसलं? नाही दिसलं, जाऊ दे आता. मला पण वाकून वाकून कसं तरी व्हायला लागलंय. पण ही झाडं बघा मी आणलेली सगळी चांगली चांगलेली आहे. ताईने आणलेली झाडं एक पण चांगलं नव्हतं आलं, मी आणलं म्हणून. आणि हो का मी आले का नाही, मला काय वाटतं सगळ्यांचं जरा चांगली तोंड बघा असं, ह्या फुलांसारखी असे, हे ह्या फुलांसारखी अशी चांगली फुलल्यासारखी प्रफुल्लित. तर ही बघा मला असं वाटायला लागलं, हो का असली तोंड बघायला मिळते. हो का काय झालंय ग? अगं आम्ही आल्यावर तरी चांगलं तोंड करत जावं गत आहे ना. हम्म असलं करू बसलं काय झालं? काय दुखतंय काय? मग व्हिडिओ काय टाकत नाही काय नाही. तरी तुला कालच दवाखान्यात आणले की ग परवा दिवशी. हा समाधी अवस्थेत आहे काय? समाधी अवस्थेत हसत बी ना आता मी हसवले तरी हसत नाही. जाऊ दे मग. आमच्या घरी अभ्यास इथं असते, मग दप्तर तिथं असतंय आणि लेकरं घरात असते. आणि हिचा व्हिडिओ का आला नाही आता तुम्ही कमेंट्स करून करून दमला असेल, का व्हिडिओ आलं नाहीत, का व्हिडिओ आलं नाही राधा ताईचं. तर राधा ताई हो का असे टवटवीत आहे म्हणून तिचा व्हिडिओ आला असते. आता काय बघायला लागली?
मला वाटतंय माझ्यावर कोणी करणे बिरणे तर केले नसेल.
तसलं नसतं ग, काय करणे बिरणे काय नसतं ग. शिकल्या सवरलेली लेकरू असून पण तो असं कसं बोलू शकते ताई? करणे बिरणे नसतंय हो काय, हे उगं माणसाचं मन असतंय.
अंग माझं दुखत तर काहीच नाही, पण नुसतं असं उदासच झालंय.
ते तुझ्या शरीरात काहीतरी कमी असेल. सगळं शरीरात मापात असलं किंवा कमी बी नसावं आणि जास्त पण नसावं असेल म्हणून तसं झालंय. तर हिला कालच दवाखान्यात आणलंय, अजून बोलवलं होतं दवाखान्यात, चल चल म्हणलं तरी आले नाही, झोपूनच राहते. आता काय करा मी तर कुठलं कुठलं बघू, घरातलं बघू का बाहेरचं बघू? काय बाजार बी आणला नव्हता सोमवारी, रोज येताना एक भाजीला आणावं लागतंय तेव्हा भागतंय. आता काय करा, जाऊ द्या मुर्द्या, लेकरं पण माझी काय ऐका ना ती. काय झालंय? गेलती का बघून ती शाळेत का? तुला म्हणलेलं की पाठव, खवळून पाठव म्हणून.
नाही. काय बाय कवर खवळावा, म्या खवळलं तर त्या पोरांना माझ्या विरुद्ध माझ्याबद्दल राग बसन त्यांच्या मनात.
नाही बसत ग, शिक्षणाविषयी खवळलेलं रागवलेलं चांगलंच आहे. ते तुझं म्हणणं पण बरोबर आहे म्हणा, म्हणजे राग म्हणजे आम्हाला माऊ खवळते
नाही, प्रत्येक वेळेला ती मला सहज जरी बोललं तर ती लेकरं मला भेटते हा. आणि मग ते सारखंच मग ते भेटतात म्हणून वाटतं आपण त्यांना चांगलं वळण लावायला लावा, पण त्यांच्या मनामध्ये माझ्याबद्दल राग येतोय.
नसतं तसं काय.
येतोय ग.
आपल्या माणसाविषयी राग बीग नसतो. हा जाऊ दे, बरोबर आहे तुझं पण. मी समजून घेते म्हणून ती काय, ती अजून बारकी आहे ती म्हणा पण.
म्हणून मी त्यातला काहीच नाही म्हणलं. मग सण्याला तेवढं एक झपाटा लावला, सण्या लावला शाळेत, ह्या दोघींना एक एक झपाटा लावला, ह्या बी गेल्या शाळेत. पण सोनीच्या लेकराला नाही झपाटा लावला. तिला म्हणलं तू आणि तुझी लेकरं बघून घे. तर त्या दिवशी छोकलीचा बाप खवळला तेव्हा शाळेत गेले त्या.
हां नाही ग, मग खवळायला पण.
पोरग ऐकतच नाही, ते सारखं म्हणतंय सुट्टी हाय, आमकं हाय, फलाना हाय, कशामुळं तर अभ्यास नाही केला. परत मी सरांना फोन लावला, म्हणलं सुट्टी आहे का ग?
हं.
तर म्हणलं हां सुट्टी आहे, सुट्टी आहे म्हणलं. मी म्हणलं सरांना फोन आधी मी सण्याच्या मॅडमला लावला फोन. सण्याची मॅडम म्हणले नाही, म्हणले मी शाळेतच आहे म्हणले, आणा सण्याला.
हं.
मग सण्याला नेऊन सोडलं मी, त्याच्या आधीच सोडलं होतं. आणि मग म्हणलं गावात सरांना फोन करावं. काय नाही इरबळ लोकांच्या हमाला केल्या बघ ह्यानं.
मी तर तुला बोलणार नाही, कारण जी शाळा शिकत नाही त्याला आपण बोलतच नाही.
मी बी त्याला काहीच म्हणलं नाही, काहीच नाही, भुंगीला बी नाही, काय कुणालाच नाही.
इकडे रे, तू गेलता का शाळेत दादा?
हम्म.
ह्याला शाळेत सोडलं होतं ना, सांगितलं शाळेला सुट्टी आहे, मिटिंग आहे म्हणल्यावर मी परत मॅडमला फोन केला. मॅडम म्हणलं मी शाळेतच आहे.
नीट कर की.
मग म्हणलं सरांना जर सांगितलं की आज शाळा आहे, मग म्हणलं ह्याला लय मारते.
हं.
पण परत म्हणलं न ग, ह्यांच्या मनात आधीच तर माझ्याबद्दल राग आहे, कशाला मारायचं आहे म्हणलं. मग मी नाही मारलं. पण उद्याच्याला सन्या माझा मोठा होऊन साहेब झाला आणि ह्यो बसला का नाही पुन्हा त्याच्या चापला आणि बुटड पुसत बसला ना, मग ह्याला कळतंय बराबर. मग म्हणन सन्याला, सन्या तू साहेब झाला ना, ते का नाही त्याला हमाल ठेवायचा कामाला, काय बूट बीट पुसायला,
हा शाळा नाही शिकला आम्हालाच होणार की, शाळा शिकला तर आयो
तू सन्याचं बूट हे पुसाय राहायचं बरं का.
शिकत असतंय ती.
राहतील का?
मग काय करणार, शाळेत
का मग तू?
मम्मा,
नाही खोटं बोलून शाळेतनं घरी राहतोय काय.
होय. तिच्यामुळे त्याची बी ती ह्याच्यामुळे तिची बी बुडती शाळा.
तो काय म्हणला माहिती आहे का, मी तिकडं जातो शाळेला माझ्या पहिल्या, इथं नाही.
होय असं म्हणला तू?
ए गाले गाले गाले.
आंघोळ करताना म्हणला का नाही,
तिकडं नाही जाणार म्हणलेलं.
तिकडं नाही जाणार, इकडं नाही शाळेत जाणार, शाळेत जाणार कुठं तू?
शाळा नाही शिकायचं तुला शाळा?
मी त्यांना आज इरबळ बोलली नाही, एक शब्द सुद्धा बोलली नाही.
मग तू असं खूप बरं, तू शाळा शिकायची म्हणतो, मग तू खोटं का बोलतो? तू खोटं बोलला की नाही?
ये टाकला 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 टाकला. उपायचा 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 उपायचा.
का खोटं बोलला?
अभ्यास झाला नव्हता.
मग तुम्हाला सांगायचं ना की अभ्यास नाही जा तू.
आणि अभ्यास नाही करायला तू गेलता कुठं?
ए गाले. थोडा काल तर धड वाचत राहिलेलं ते.
वाच मग शाळेत जाऊन पण वाचू शकतो.
आधी लिखाण करायचं आणि मग शाळेत वाचायचं. शाळा दहा वाजता भरती, एवढं पाठच नाही भरत. बस तू लोकांच्या हमाल्या करत, ह्याला दिला रुपया आणि त्याला दिला दोन रुपये.
नाही पण तू शाळेत जाऊन जरी धडा वाचलं ना तरी सर तुला म्हणणार आहे काय का रे तू वाचतो?
म्हणणार आहेत का? मग आधी मूळ म्हणजे खोटं बोलायचं.
खोट बोलायचं ना.
तुझी सुरुवात झाली आहे, आम्ही लय वेळा तुला माफ केलंय.
मी तर लय बरं, मी तर ह्यांना काय म्हणतच नाही. का माहितीये का नग बाया, आपल्या भरोश्यावर लेकरं असतात, त्यांच्या मनात आपल्याबद्दल चार माणसांना वाटण किती राधी लेकरांना कुचक्यावणी करते या.
तुमच्या भविष्यासाठीच खवळत असेल ती. तुम्हाला असं वाटत असेल की बाबा आम्हाला खवळती मावण असं. अरे आता खवळला तर तुम्हाला चांगली वळणं लागणार आहे, तुम्हाला नाही खवळलं तर वळणं लागणार आहेत का तुम्हाला? सांग बरं. मग
लोकाच्या हमाल्याच बसा करत रुपयासाठी आणि दोन रुपयासाठी, मोठं झाल्यावर भीक मागा पुन्हा, मग मोठ्या हमाल्या करायच्या. सण्या इकडे या, इकडे या. काय तू पण ये ग जरा.
मला कधी घरी आले मी आणि मला कधी टेन्शन नाही असं कधीच नाही. शा कामावर मी लवकर जाताना तर
काय ग
तुम्ही पहिलं तुम्हाला कुणी हाक मारली तर तुम्ही खाता खाता पळायचा का नाही लोकाच्या हमाल्या करायला रुपयासाठी आणि दोन रुपयासाठी?
आवरलेलं असतं.
मी तुम्हाला काय म्हणलं होतं?
म्हणल्यालं की त्यांच्या घरी जाता नाही एक रुपयासाठी, तर तिकडं राहायचं आता जेवण तिकडं करायचं.
हा, मी इतकं तुम्हाला खाया पिया घालून लहानाचं मोठं केलंय लोकाच्या हमाल्या करायला रुपयासाठी. त्यांना द्यायचं दहा रुपये आणि वीस रुपयाचा हिशोब मागायचा. आणि मग तुम्ही म्हणला ना नाही बरोबरच आहे, मग त्यांना म्हणायचं नाही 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 एवढंच दिलं होतं.
हम्म, म्हणून कुणाच करायचं नाही,
हे असं दोनदा झालं सण्याबरोबर झालं का नाही?
पण तेवढ्या वेळ तुम्ही अभ्यास करा.
का त्यांना जाऊन भांडू मी, आमच्या पोरांना दुकानला लावायचं नाही अजिबात म्हणून?
मगाशी पण ते सांगत होते, आम्ही पळतच गेलो.
नाही तसं बी करायचं नाही. आता मोठ्या माणसांना पण वाटतं की ग आम्ही काम सांगायला लागलो, लेकरं पळाली लेकरं, मूळ म्हणजे जायचंच नाही.
खाता खाता उठून शाळा बुडवून जा करायच्या काय हमाल्या?
पण मी म्हणते आपलं घर भलं आणि शाळा बरी. हम्म?
शाळेत ना आल्यावर घरात मस्त तुम्हाला काम आहे ते, पुस्तकं वाचा, अभ्यास करा.
घरात काम आहे ते, पण तुमचं पण
लयच तुम्हाला हमाल्या करू वाटले असले तर भांडी घासा, कपाटात धुणं पडलं ते धुवा.
अगं नाही, पण हे अभ्यास करते ती म्हणून ह्यांना कोण तांब्या तांब्या सुद्धा उचला सांगा पण का सांगते.
अगं पण कुणी त्यांना म्हणलं का एक टायमाचं आमच्या इथं भाकरी खायला या? ए खराटा की झाडायला, त्या झाडून नको झाडू, ते घर झाडायचं झाडू आहे. जेवता जेवता माझी तर जात होती. ह्यांचं सगळ्यांचं टेन्शन घेऊन घेऊन मला तर चिंता रोग लागला.
आणि मी दवाखान्यात नेऊन नेऊ.
हो कसली भारी विणी घातली.
हम्म, तू तेवढंच कर.
त्याला काय काम आहे मग?
तू गेलती का शाळेत काय?
आज तर आम्ही संगीत खुर्ची खेळलो.
कोणा कोणाचं मी तर टेन्शन घेऊ बाई, मला तर टेन्शन टेन्शन म्हणून तर मी तर मरून जाईन एका दिवशी.
आमचं नको बाई टेन्शन घेऊ, तुझं तुझंच घे टेन्शन तू.
पण ते माझंच तरी पण घरी आलं की जरा ऐकावंच लागतंय की.
थांबा आले.
तुला ऐकायचं का नाही बाळा माझं?
नाही ते असले कुठं नसलं तर डायरेक्ट नाही तुमचं तुम्ही वायलं राहा. बघा तुम्हाला खोली बिली कुठं तरी, आणि मग तिकडे शाळा शिका, नाही तर बोंबलत हिंडा तिकडं, नाही तर काय बी करा. तू कामाला जा, नाहीतर लेकरं सांभाळ, काय करायचं ते कर. धरी तुझा मोबाईल.
बघा लागा तुमच्या मार्गाला.
काय करायचं?
कुठे आहे माझा मोबाईल?
काय करायचं मग तुला शिकायचं? मग बघ बरं माऊच मी असं मग बोलणं खाऊन घेऊ का? तू शाळेत नाही जात, तू मोठ्या माणसांचं ऐकत नाही म्हणून मी ना.
चांगलं नाव निघलं तर आई बापाचं, आणि वाईट वळण लागलं की मग मावशीचं. तुम्हाला चांगलं वळण लागलं तर कुणाचं नाव निघल? तू सांग एकदा.
अरे बाळा, तू मोठा, तुझ्या भरवशावर मेहंदी दिली आहे. तू मोठा झाला तर आमचं सगळं. तुला वाटत असेल मी कामाला नाही जावं, एवढं कष्ट नाही करावं, तू तू शाळा शिकून तू मोठा झाल्यावर मग नोकरी लागला, मी कशाला कामाला जाते? तू असा घरी राहिला, खोटं बोलायला लागला तर एकदा खोटं बोलला तर तू परत किती जीव तोडून सांग, खरं बोलायचा प्रयत्न कर, तुझ्यावर कोण विश्वास ठेवणार नाही. आता तू खरं खरं जरी सांगितलं ना.
बोर्डिंगला टाक ह्यांना, बोर्डिंगला टाक. पडू दे जरा डोक्यात वा, होऊ दे खरूज बिरूज, मग त्यांना कळतंय आई बाप काय असते ते या, आणि बोर्डिंग काय असतंय आणि शाळा काय असतंय.
नाही, पण मी म्हणते तू आता तू
रडायची नाटकं करू नको, डोळ्याला पाणी नाही, उगा चुळून चुळून डोळं लाल करू नको.
पण तू आता खोटं बोलला. हा, खोटं बोलला का नाही?
आणि रडायचं जवळच म्हणूनच बोलू वाटत नाही ह्यांना.
एकदा खो- खोटे बोलले तर हजार वेळा खोटे बोलावं लागते.
करते बंद व्हिडिओ कर.
ए, सुप्रिया.